सचिन वाझेंचं पत्र आणि अनिल देशमुखांवरील आरोपावर देवेंद्र फडणवीस यांचं सूचक विधान. कारवाईवर बोलताना देवेंद्र फडणवीस काय म्हटले, नक्की काय प्रकरण आहे आणि काय पत्र आहे हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीनच असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुरुंगात असलेला अधिकारी सचिन वाझे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गट पक्षाचे नेते अनिल देशमुख यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत. अंटिलिया बंगल्यासमोर धमकीचे आरोप आणि मनसुख हिरेन हत्या प्रकरणात आरोपी असलेले सचिन वाझे यांनी 3 ऑगस्ट रोजी गंभीर स्वरूपाचे आरोप केलेत. माजी गृहमंत्री अनिल देशमुख हे पीएच्या माध्यमातून पैसे घ्यायचे असा सुद्धा आरोप वाझेंनी केला. विशेष म्हणजे याबाबत पत्र देखील त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लिहिले आहे. वाझे यांच्या पत्रानंतर राज्यातील राजकारणात एकच खलबल उडाली आहे. वाझे यांच्या या दाव्यावर आता फडणवीस यांनी पहिली प्रतिक्रिया दिली. ते नागपुरात माध्यमांशी प्रतिनिधी विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर देत होते. तर देवेंद्र फडणवीस यांनी काय प्रतिक्रिया दिली? सचिन वाझे यांनी मला पत्र पाठवल्याचं माध्यमात दाखवण्यात आलंय. अजून मी ते काही पाहिले नाही. मी गेल्या 2 दिवसांपासून नागपुरात आहे. सगळं काही पाहिल्यानंतर मी त्यावर प्रतिक्रिया देईन, पण जे समोर येईल त्यावर आम्ही योग्य ती कारवाई करू असं फडणवीस म्हणाले आहेत. तर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पुण्यात भाजपचे वरिष्ठ नेते अमित शाह हे अहमद शहाचे अब्दालीचे वंशज आहेत असा सुद्धा घणाघात हल्लाबोल केला. त्यांच्या या टीकेनंतर राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. यावरच फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. उद्धव ठाकरे यांच्या डोक्यावरचा ताबा सुटलेला आहे. ते फार फ्रस्ट्रेट झालेले आहेत. या अवस्थेत ते असे शब्द वापरत आहेत. यावर आपण काय उत्तर द्याल असं विचारलं असता नैराश्यात एखादी व्यक्ती डोकं बिघडल्यासारखं बोलत असेल तर त्याला उत्तर द्यायचं नसतं असे फडणवीस सुद्धा म्हणाले. दरम्यान या सर्व गोष्टीवरती देशमुख यांनी हे सर्व आरोप फेटाळले आहेत. दरम्यान सचिन वाझे यांनी लिहिलेल्या आरोपानंतर अनिल देशमुख यांच्यावरती भाजप नेते तसेच सत्ताधारी पक्षातील नेत्यांनी टीका करत आहेत. अनिल देशमुख यांचा जामीन रद्द करावा आणि त्यांच्यावरती कारवाई करण्यात आल्याचे आरोपी चौकशी करावी अशी मागणी सुद्धा भाजपचे नेते प्रसाद लाड यांनी केली आहे. तर खुद्द देशमुख यांनी वाझे यांनी केलेले सर्व आरोप फेटाळून लावलेले आहेत. मी गेल्या काही दिवसांपासून फडणवीस यांच्यावरती आरोप केले, त्यामुळेच अशा प्रकारचा कट रचला जातोय असा दावा अनिल देशमुख यांनी केला. तर या घटनेवरती तुमचं काय मत नक्की कमेंट करा, कारण हे सर्व घटना आहे ती चौकशीमध्ये सर्व समोर येईल आणि राजकारणाची पातळी किती खालावले, किती खालच्या पातळीला गेले, एखाद्याला ब्लॅकमेल करण्यासाठी, एखाद्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर केला जाईल याचं काय अंदाज आपण लावू शकत नाही. तर या संपूर्ण घटनेवरती तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीनच असाल तर नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा. जय महाराष्ट्र.